मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गणेश चतुर्थीचा पाचवा दिवस आणि आता वाजलेत एक. मी आता उठलोय, खूपच लेट उठलोय, कारण मी काल चार वाजता झोपलेलो आणि आता थोड्याच वेळेला जेवायला सुद्धा घेतील. तर चला आतमध्ये जाऊ, आधी बाप्पाचे दर्शन घेऊ. आणि काल पावभाजी बनवली नाही, त्यामुळे आता बनवायला घेतले. हे बघा, आम्ही दादा इथे बटाटे फोडतोय. मित्रांनो, आता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि आता बघूयात. आता सुमिता सुद्धा गेलाय. आता लाईट गेलेली आहे, बघू शकता. आणि मखर बघा किती सुंदर वाटतोय. घेतले पत्ते, केटी खेळतात वाटतंय. तीन पत्ती खेळतोय,
तो कसे आहे का?
मी चार जण पाच जण झाली ना, कोणी लावलं नाही अजून.
चाला चाली खेळतोय.
मी लावलं.
घे.
चल रे. किती किती?
ब्लॉग मध्ये येशील.
आता डायरेक्ट बघा सांगा याचा.
नाही,
मी कव्हर करू शकतो.
नाही कवर केली
कव्हर करू शकतो ना आपण
कवर झाली ना, झाली आता कवर.
ना.
अजून आपल्याला करू शकतो ना आपण.
हा बघ, ज्याला करायची त्यांनी करा.
पाचशे करायची का? मी पाचशे झाली माझी कव्हर.
काकीवर आहे ना.
नाही मी की बिसरा ना.
हा,
केली ना पाचशे कव्हर.
पाचशे दोन.
हे पाचशे कर.
सगळी येत्यात आता, यायला लागेल. कम कमतरता नाही घ्यायला लागणार पाचशे कवर.
माझी पण पाचशे कवर.
ही माझी पाचशे कव्हर.
हा बाबा, माझी पण पाचशे दोन.
हे माझी,
अरे ये पण कव्हर.
नको बा, पैसे नाही नंतर खेळायला.
हे माझी पाचशे कर.
बघ ना पैसे किती.
काल काढलं.
मला पाच येतात बरं.
पॅक.
त्याला पण पाचशे.
मला पण पाच होती.
दोन पाच पाच ना.
नाही, मला अजून कवर करायचं.
तू बॅग आहे का?
टाक झालं. माझं पॅक झालं जा.
मी पॅक आहे,
दाप्या
हा, माझं पण बॅग आहे.
तुमचं कोणतं धाव होतं?
एकच दाखव.
तुम्ही पाच टाकलं तेव्हा मी.
<laughs> हा, माझं ते पॅक झाले ना.
काय दहा हे पॅक झालं का?
दाखवायचं का बाबा? पाच होते.
हे पाचशे कडू आहे ना.
टाका तुझं. हे जे पाच.
आता तुमचं ते पाच होतं ना.
हां,
बघू दे.
हा.
हा, झाले.
मग मला वाटलं हे दुसरा आला का?
तुम्ही बघले का? नाही ना?
नाही, झालं का माझे पाचशे कडू.
पॅक. दोघच जण बाकी आहेत.
पाच.
पाच आहे ते कवर कर ना.
झाले ना, पॅक झाले ना.
दीपेश, सुट्टा असलं सुट्टा टाकीत जा ना.
सुट्ट्या कसे करू?
नाही
कॉईन आहेत ना, ती चिल्लर ती टाकीत जा ना.
आहे
पूर्ण तर बघून घे
टाक लवकर दहा रुपये टाक.
या ना कवरीतले बारी पांग खूप त्याला.
बाबा.
म्हणून तर भीती वाटते ना. हे किती? दहा
दहा माझे पाच दहा पुरं झालं.
वीस झाले.
बाबा.
वीस झालं.
हे बघू दे मला.
वीस झालं तुला.
हो द्यायचंय का?
लगेच मोजून देऊन मोकळ.
काय?
वाजवून करा डाव. बादशाह होता.
जरे
हे बरोबर
सुमित विषय.
ते पण तुलाच का, हे पण तुलाच का?
मोठा डाव झाला ना.
हा, शंभर तुझं दे. हा.
बादशाह जोड.
कन्या ओ, एक जा.
हा.
एक खाली होतो त्या मार्गी गेलो.
का?
मग ते जायची कवर केली ना. एक डाव आला तुला मजा आला.
नाही, आता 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 मी कवर कवर.
कर ना मग.
काय ती प्रज्ञा
शो कर सर, शो कर.
काय
दहा गेलं ना माझं.
राहुल
म्हणजे दाखव ना पहिले.
हे काय
असं नसतं.
राहून दाखव ना मग.
मला जोड
ए,
आला बाई.
होता, मी बोलले एवढा एवढा या झालाय म्हणजे.
मी एक पत्ता कमी पडला नाही, तुझा घामच घातला असं. वीसचा शो कर सर.
नाही.
द्या इकडं अक्का. एवढा मोठा राऊंड आहे कुठलाय.
या आईला काय काय मला लक्ष आला दाखव ना.
किती आहे याच्यात? वीस ना?
साठ साठ.
नाही, शंभर पूर्ण आहेत. नाही, पूर्ण आहेत.
नाही, माझं कसं? अरे माझ्याकडे शंभर पूर्ण.
नाही मावली.
नाही का मला?
मित्रांनो, आता वाजलेत पाच आणि आता आम्हाला भूक लागले, त्यामुळे आता मम्मीने करून ठेवले पावभाजी. तर चला आधी पाव गरम करू आणि मग खाऊ. मित्रांनो, आता वाजले सात आणि आता घेतले हरिपाठ करायला.
पाच याला दिल्या ना, पाच त्याला दिल्या.
माईक लावतोय आम्ही जरा
पाच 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 घेतल्या.
आणि आता येतील सगळे, तर सुरू करू.
हा, पाच पाच पोळ्या घेतल्या दोघांना. आणि कारखाना आहे ना, ते पण दोन.
तर मित्रांनो, आता वाजलेत आठ आणि आता आम्ही चाललोय अं, शिवप्रेमी मित्रमंडळ मुगाव, इथे गणपती अं, पूजा आहे, तर तिथे चाललोय जेवायला. तर चला जाऊया. शिवप्रेमी मित्रमंडळ मुगाव. तर मित्रांनो, आता वाजलेत नऊ आणि आता आम्ही जेवून आलेलो आहोत आणि आज आहे लास्टचा दिवस गणेश चतुर्थीचा आणि उद्या आहे विसर्जन. तर तर आत्ता बाहेर बसलेले आहेत खेळायला पत्ते. तर चला जाऊया.
घे पाकिट तुला.
दहा आलो.
खोल तुला.
खोल कसा आहे कवरी
खोल कसा काय
ए, जा, ए.
देतो.
आय शपथ.
याच्यामध्ये? हा
त्या जा परत दे लगेच.
शी सुट्टा नाही आता.
कोण आहे आता?
नाही दहा आलो.
नाही, कोण कोण आहे?
खोल खोल.
एक काय
मा घेऊन जा. काय
नाही, याच्यात खोल तुला.
काय
काय तुला जोड आहे.
जोड आहे.
खोल.
कुठला जोड?
गुल्ला जोड.
छी.
जा टाकले नाही का नाही बोलतो खोल.
बैल आहे तू, बैल.
जा परत दिलं ना तुला.
शंभर मधलं पंधरा मी तुला देते का?
चढाव सुमित विषयी.
लागे आलो.
ए पंधराशे शंभरच्या नोटीस.
शंभर जण चिल्लर संपून टाकायची.
बोल. दहा झाले.
झालं का?
वीस झाले.
अरे किती येतो? तीनच कळ तीनच कळ झाले झाले ना.
मग तू किती गेल्या मगाशी?
दोन.
तीन नाही टाकले.
करू दे ना त्याला
कवरीमध्ये शोधिलाय.
जाऊन आलं का आम्ही?
तीस झाले.
त्यांची नाही का?
म्हणजे आम्हाला भेटल्यावर तेव्हा कुठं गेलं?
तेव्हा दुकानावर गेलो, नंतर मग तिकडे कल्याणला गेलो.
हा. बापरे, मग तिकडून आता आलंय.
तीन.
दहा बरं का दहा.
हे काय हे मोज दहा.
आला.
मग
भाऊसला काहीच नसेल.
आला
चाळीस झाले.
आले झालं.
हा.
आता नोटी का
पॉकेट वापरतो.
तो चिल्लर आता आम्हाला लई आलो.
आला.
पन्नास झाले. वा.
याला पण काही नसेल ना, भाऊसला पण काही नसेल.
पानं तर बघितल्याच बोलतो ना, येऊन येऊन इकडून बोलतो अजून.
बघला होता एक.
एक वाजता.
शोकर.
हा पन्नास बॅग ना? पन्नास कुठे बॅग? पन्नास मागाशीच झालं ना.
आज दहा टाकतो मी.
दहा टाक अजून. नाही, दहा टाक, दहा टाक, दहा टाक.
टाकतो.
भेटायचं नाही.
घे बाबा, मी टाकतो. हट.
शोकर ना.
काय आहे? काय वाढायचे मला?
हा.
काय वाढायचे?
कलर.
राऊंड कशावाले पाचशे
एवढं वाचत
अ, शंभर मध्ये पंधरा आहेत.
काय शं- माझ्या पण शंभर मध्ये पंधराच आहेत.
आईला पंधरा पंधरा काय करायचं?
मग
माझा पण.
पंधरा.
देते ना तुम्हाला.
आता आमचे पत्ते खेळून झालेत, कोण कोण खेळतात. आणि आता आम्ही बनवतोय वडापाव आतमध्ये. चला जाऊ बनवू. बटाटे आम्ही आता उकडून आणि फोडून घेतलेत. मसाले आहेत. गॅस बंद कर, वास यायला लागला.
अ, प- तेल टाक.
पॅन ठेवलाय. काय आता?
तेल.
तेल.
मगाशी वाट लागली नाही.
अमित विषय, अमित विषय वडापाववाला. पहिला प्रयत्न फेल, सगळा करपवून टाकला. <laughs> कोणी टाकला पण
घे चल, घे घे घे.
घे. मित्रांनो, उसल बनून झालेली आहे आणि मी आता मी वडे बनवतोय. फुटतात ते, फुटतात ना.
हे असं काय केलंय?
गोलच बनवू का?
आणि आज आमचा प- दिवसातला पहिला वडा तळताना अमित विषय नित्तल नित्तल.
गोलच बनवू का? हे बघ कुठलं कुठलं, हे बघ होतं बघ कुठलं कुठलं. मित्रांनो, फायनली वडापाव आणि कटलेस झालेले आहेत. चटणी, मिरची.
मला बाई फोटो काढून दे.
तर मित्रांनो, आता वाजले चार आणि आता हा ब्लॉग मी इथे एंड करतो. तर बाय.